इचलकरंजी महापौरपदाची रंगत वाढली. ओबीसी आरक्षणामुळे पहिला महापौर कोण याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या महापौर पदासाठी ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण जाहीर झाल्याने राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. नव्याने स्थापन झालेल्या महापालिकेचा पहिला महापौर कोण होणार याकडे शहरातील नागरिकांसह राजकीय कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. ओबीसी आरक्षणामुळे अनेक इच्छुकांनी तयारी सुरू केली असून इच्छुकांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. या पार्श्वभूमीवर सर्व घटकांना संधी मिळावी या उद्देशाने नेत्यांनी महापौर पदाचा कार्यकाळ दहा महिन्यांचा ठेवण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा सुरू आहे. या निर्णयामुळे नेतृत्वाची संधी अनेकांना मिळणार असून नेत्यांचे राजकीय समन्वय कौशल्यही अधोरेखित होत असल्याचे बोलले जात आहे. मात्र पहिला महापौर हा प्रशासकीय व शासकीय कामकाजाचा अनुभव असलेला असावा, अशी जोरदार मागणी नागरिक व विविध संघटनांकडून होत आहे. महापालिकेचा प्रारंभीचा काळ हा विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असल्याने सक्षम, अभ्यासू व प्रशासनाशी समन्वय साधू शकणारा महापौर हवा, असे मत व्यक्त केले जात आहे. शहरातील पायाभूत सुविधा, नागरी समस्या आणि विकास कामांना गती देण्यासाठी पहिल्या महापौराची भूमिका निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे अंतिमतः कोणाच्या गळ्यात महापौरपदाची माळ पडते याची उत्सुकता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.